Hi hello good evening. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आज आहे ना खूप लेट व्हिडिओला सुरुवात केली आहे. आत्ता सात वाजले, सात वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर आज आहे ना माझ्या भाच्याचा वाढदिवस आहे शंभूचा. तर मी तिकडं माहेरी चालले आहे शंभूचा वाढदिवस साजरी करायला. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज मी तुम्हाला माझी माहेरची पूर्ण फॅमिली दाखवते. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आम्ही कशा पद्धतीने वाढदिवस साजरा करतो ते. तर चला तुम्ही पण माझ्याबरोबर. बघा भरपूर अशी कंपनी आली वाढदिवसाला. कोण कोण आलंय तरी चालू आहे. बघा मस्त अशी तयारी केली आहे. शंभू वाढदिवसाच्या आधीच फोडून टाकशील बरं का तू. हा तर बघा खूप अशी बच्चे कंपनी आली वाढदिवसाला आणि मी पण आली माहेरी, म्हणजे आली इथं पोहोचली आहे. आणि मस्त असं केक आणलाय भाऊनी माझ्या, डेकोरेशन पण छान केलं आहे वहिनीनी. तर इथं अशी फॅमिली माझीवाली आहे जमा झाली आहे. म्हणजे माझी लहानी बहीण आहे ना, तिने आली आहे, गावातली बहीण ती पण आली आहे, माझी आई पण होती आणि हा माझा भाचा आहे. तर बघा त्याला इतका उत्साह होता ना वाढदिवस असा, त्याला असं वाटायचं मी कधी केक कापाल आणि कधी नाही. लहान मुलांना किती हौस असते ना. तर सगळे इथं जमा झाली, मी तुम्हाला दाखवते कोण कोण आहे. तर चला आता वाढदिवसाची पूर्ण तयारी झाली आहे आणि शंभूला आता ऑप्शन करायचं आहे, तर त्याला ओवाळायचं आहे. त्यासाठी ना इथं मी आली ओवाळायला. हा माझा भाऊ आहे, तर तुम्हाला माझा भाऊ तर माहितीच आहे. तर सुरुवातीला मी ना ओवाळून घेते आहे. तर शंभू म्हणत होता की मोठ्या आत्तूपासूनच सुरुवात करायची ओवाळायला. तर मग मी ओवाळायला आली होती त्याला आणि त्याचं इतकं म्हणजे इतकं उत्साह होता त्याला, तर बस त्यांनी आम्हाला सगळ्यांना फोन केले होते की तुम्ही आम माझ्या वाढदिवसाला यायलाच पाहिजे, तरच मी तुमच्याशी बोलेल, नाही तर बोलणारच नाही. तर वहिनीचा पण कॉल आला होता, त्यामुळं आम्ही आलो होतो, कारण आम्ही गावातच राहतो ना, माझं माहेर पण गावातच आहे, त्यामुळं आम्ही म्हणजे दहा पंधरा मिनटाचाच रस्ता आहे, तर आम्ही गेलो होतो वाढदिवसाला. तर आम इथं फोटोशूट पण चालू होते आमच्यावाले. तर ही माझी आई आहे, आई पण ऑप्शन करते. माझं ऑप्शन झाल्यानंतर आई आली आहे, तर मी म्हटलं सर्वांची ओळख अशीच करून द्यावं की ऑप्शन करताना. तर हे माझे वडील आहे, माझे आई वडील, आणि हा भाचा तर माहितीच आहे तुम्हाला. तर त्यांनी ऑप्शन करून घेतलं. आणि इकडे आहे ना माझीवाली बहिणीची मुलगी ना फोटोशूट करीत होती. तर दोन्ही पण चालू होतं, ऑप्शन करायचं काम चालू होतं आणि फोटोशूट करायचं पण काम चालू होतं. तर यांचे ऑप्शन झाल्यानंतर आहे ना माझे भाऊ आणि भाऊजाई ती हे दोघं येतील. तर दिवाळीच्या वेळेस मी आली होती ना, त्यावेळेस काय माझी वहिनी नव्हती, तर ती पण माहेरी जायला होती ना, त्यामुळं तुम्हाला त्यांची ओळख करून देताच नाही आली. तर ह्या माझ्या वहिनी आहे आणि माझ्या वहिनीचा स्वभाव पण खूप छान आहे, एकदम प्रेमळ आहे, एकदम हसून खेळून राहतात त्या पण. आणि आता आहे ना त्यांनी ऑप्शन केल्यानंतर माझा भाऊ पण येईल, फोटोशूट चालू होते ना त्यामुळं तो पण येईल. तर ही त्यांची फॅमिली आहे.
माझ्या भावाला एकच मुलगा आहे म्हणजे शंभू. तर हे माझा भाऊ, भाचा आणि भाऊजाई, तर हे तिघं आहे. ते यांच्यानंतर आहे ना आता माझी बहिणीची मुलगी येईल. तर सर्वात लहान बहिणीची मुलगी माझी ही, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, ही सगळ्यात लहान बहिणीची मुलगी, दोन नंबरची मुलगी आहे, ती ऑप्शन करील. ती आहे ना म्हणजे माझ्या भावाकडंच राहते, इथंच शाळेत जाते ना, त्यामुळं ती माझ्या भावाकडंच राहते. आणि बहीण आहे ना विसापूरला दिलेली, त्यामुळं लांब आहे ना थोडं, त्याच्यामुळं ती काय आली नाही. आणि ही गावातल्या बहिणीची मुलगी निकिता, तर हे गावातच राहते. आम्ही आणि निकिता आणि ते गावातच राहतो, त्यामुळं आम्ही आलो, पण तिला काय येता नाही आला, ती लांब राहते ना अंधारामुळं ती काय आली नाही. आणि आपली दीदी, तिला तुम्हाला तर माहितीच आहे दीदी, तर तिने पण ऑप्शन केलं. त्यानंतर आहे ना निकिता दीदी आणि विराज हे तिघांचे फोटोशूट झाले. आधी ना हे दोघांनीच तिघांनीच केले, त्यानंतर विराजला घेतलं, कारण शंभूचा असा हट्ट होता का या दोघी दीदींनीच माझ्याबरोबर फोटोशूट करावा, म्हणून यांनी तिघांनी केला. त्यानंतर ही आमची फॅमिली, म्हणजे तरी तीन मुलं आलेले नाही आहे, म्हणजे माझ्या बहिणीचा एक मुलगा, म्हणजे ही माझी बहीण आहे गावातली, तिचा मुलगा आणि लहान्या बहिणीचे दोन मुलं, तर ते नव्हते, तिघं नव्हते. नंतर ह्या गावातली बहीण आहे ना, तिचा मुलगा आला होता सार्थक, तर त्याचं नाव सार्थक आहे, तो नंतर आला. तर आधी बहिणीनं ऑप्शन केलं होतं, त्यानंतर दाजी आणि सार्थक आले. ते दोघं कारण मळ्यात जायला होते ना औषधाची फवारणी करायला, त्यामुळं ते काय आले नव्हते, ते पण शेती करतात. तर हे बघा, आम्ही दोघी बहिणी, भाऊ आणि भाऊजाई, तर चौघांचे फोटो घेत होते ना, त्यामुळं तर आता केक कापायचा.
बाई, आता तो घेऊ दे.
तर बघा, हा माझा बहिणीचा मुलगा गावातल्या सार्थक आहे त्याचं नाव. तर विराजने सार्थकने नंतर फोटोशूट केले, कारण तो लेट आला होता.
काय चालू आहे दोघांचं? ऐ.
तर आहे ना ही गावातली बहीण आहे माझी वनिता आणि तिचे मिस्टर, तर माझे दाजी.
घालून दे, घालून दे त्याला.
ए येडी, गळ्यात घालतानाच फोटो काढणार. तर माझी गावातली बहीण आहे ना, तिने माझ्या भाच्याला आहे ना मस्त अशी चेन करून आणली होती, साखळी आणली होती, तर ती त्याला घालत होती. तर त्याला पण खूप आवडली ती साखळी. तो म्हटला का खूप छान आहे, तो मला खूप आवडली म्हणे. त्यांनी तिने ने चेन करून आणली होती त्याला. तर बघा आता आहे ना बाहेर फटाके फोडतोय आम्ही.
मला तर दिसलं.
मस्त मोठा धूमधडाका. अशा पद्धतीने ना आम्ही शंभूचा वाढदिवस साजरा केलाय मस्त धूमधडाक्यामध्ये. तर छानच असा वाढदिवस झाला.
बाय. सहा सहा साडे सहा वाजून गेले आम्हाला.
कोथिंबीर द्या ना, कोथिंबीर द्या ना.
तिथं
काय करू राहिले?
भजे तुला आवडतं ना?
आणि पावभाजी नाही का?
तू पावभाजीला पावच आणले नाही, मग कशी काय पावभाजी करायची?
कुठे गेली? मग काय होऊ?
जायचं का बाबा बाबा?
मग होय, तुझ्या बाबाला सांग पावभाजी करायची म्हणून. मस्त अशी मामीने केली पनीरची भाजी. हे बघ, मस्त तरीदार भाजी बनवली ना.
का चवीला कशी चवीला कशी म्हणतो बाई?
हम्म. आता इथं चालू आहे भजे करायचं काम.
कोथिंबीर घ्या याच्यामध्ये.
हम्म. तर हे बघा, असं मस्त भजे करतोय आता आम्ही. इथं तेल ठेवलंय तापायला.
होतो नाही.
हम्म. बस, आम्हाला ना राहिल्याच नाही.
मग दहा वार घेऊन जाईल.
हा ना, न्यावंच लागणार आहे. असं काही नाही देणं येत आम्हाला, पण असं सणवार असला का मग. आमचे तीन वर्षाचे मस्त कुरडाया तळतोय म्हण मामीच तिथं.
हो.
मामीला मदत. लय कटाळा येईल होता वावरातून उशीर. येणार आहे.
काय झालं आजारी?
एक तर म्हणे मी हवा कोणाची म्हणजे कोणाची नाही, फक्त देवाची हवा आहे.
काय कोणच काय
इकडे सारखं टाकलं
असं
कशात टाकशील? टाकशील कशात काढून?
ते पिवळे कांदे आहे ती असं का?
मायलेकीचे भजे काढायचं काम चालू आहे.
हा, आम्ही भजे काढतोय निकितांनी.
आम्ही खा- आम्हाला
आमच्या आले.
आमची आमची मामी एकटीच आहे, पण कोण होते तिच्याकडे, त्याच्यामुळे आम्ही तिला मदत करतो.
आम्हाला खायला तरी द्या.
ते आजारी पण आपलं तो पाहिजे, आपलं रोपलं वरच.
बा पप्पातून त्यांचं घेऊन यायचं. तीन बाजाजवळ कशी बसेल पाहिलं होतं.
दाखवले तिला. कोणचं बा?
मावशीनं ताट केले म्हण, मावशीनं ना मावशीनं अक्कानं ताट केले म्हण.
बाबा रे, आमचं नाही झालं, आमचं नको.
सारखं पाहता पाहता केवढं दिसायला लागले हो. कोण? पण भय तर बरंच व्हायला.
साठी आपटलेलो आहे मी असं.
माणूस म्हणून राज ठाकरेपेक्षा बेस्ट बरं का.
लय संयमी बाळासाहेब ठाकरेचा पोरगा आहे तसं वागत.
कोण?
राज ठाकरे, राज ठाकरे सुपारी हनुमान आहे रे.
राज ठाकरे सारखा गुंडाळ नेता महाराष्ट्रात आला.
टोल नाक्यावर नाही कसं टोल नाक्यावर मागे.
येवा इकडे या.
आप्पा
वाढदिवस आहे ना मस्त असा धूमधडाक्यात साजरा झाला. आता आम्ही घरी आलो आहे. घरी आल्यानंतर आहे ना आता व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे धन्यवाद.